जय शिवराय. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवण्याची मनीषा बाळगून असणाऱ्या माझ्या तमाम मित्रमैत्रिणींनो, निवडणुकीच्यासाठी प्रभाग रचना करण्याचे आदेश नगर विकास विभागाकडून देण्यात आले आहेत. मागच्या वेळी जे प्रभाग पडले होते ना, जवळपास तेच असणार आहेत. त्यामुळे आता तुमच्या मतदारसंघावर लक्ष ठेवा. नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत त्याची माहिती मी आपल्याला मागच्या भागामध्ये दिली होती. तो भाग जर बघितला नसेल तर त्याची लिंक वर I button वर दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण तो बघू शकतात. आजच्या भागामध्ये आपण काही प्रॅक्टिकल गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका नवीन भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तुमचं नाव ज्या मतदार यादीत आहे त्याच पालिका, नगरपालिका, महानगरपालिकेची निवडणूक तुम्ही लढवू शकतात. दुसरं म्हणजे तुम्ही ज्या प्रभागामध्ये राहता त्याच ठिकाणी निवडणूक लढवण्याचं बंधन तुमच्यावरती नाही. तुम्ही कोणत्याही आणि कितीही मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात. तुमचं त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे मतदार असणं गरजेचं आहे. मात्र राहायला कोल्हापूरला असाल आणि पुण्यात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवण्याचा विचार करत असाल तर ते होणार नाही. विधानसभेमध्ये हे चालू शकतं. नगरसेवक पद निवडणुकीसाठी आज मी 5 महत्वाच्या टिप्स देणार आहे, ज्याचा तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल. तर अधिक वेळ न घालवता आपण आजच्या चर्चेला सुरुवात करूया. आजच्या चर्चेची माझी पहिली टीप आहे तो म्हणजे जनसंपर्क. तुमच्या प्रभागातील नागरिकांशी तुमचा संपर्क हा असायलाच हवा आणि त्यासाठी तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे. सार्वजनिक कार्यक्रम जसे सत्यनारायण पूजा, भंडारा, दहीहंडी, गणेशोत्सव, नवरात्र अशा ठिकाणी लोक जमतात, तेथे तुम्ही योग्य पद्धतीने सादर व्हा. या ठिकाणी जाताना तुमचे कार्यकर्ते बरोबरच असायला हवेत. कधीही एकटं गपचूप कार्यक्रमाला जायचं नाही. तुम्ही जर देणगी दिली असेल तर तुमचा मान सन्मान होईल याची काळजी घ्या. तुम्ही कार्यक्रमाला भेट देणार आहात ती वेळ आयोजकांना सांगा आणि तेथे पोहोचण्यापूर्वी जर त्यांना तसा निरोप देता आला तर तेही तयारीत राहतील. अत्यंत रुबाबात, स्वच्छ कपड्यामध्ये आणि ताट मानेने समारंभाच्या ठिकाणी जायचं. आत्मविश्वास तुमच्या देहबोलीतून दिसायलाच हवा. आजच्या चर्चेची दुसरी महत्वाची टीप म्हणजे नावं लक्षात ठेवायची. प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या नावावरती प्रेम करत असतो, त्यामुळे त्याचं नाव केवळ लक्षात ठेवायचं नाही, तर जेव्हा त्या व्यक्तीची तुमची भेट होईल त्यावेळी त्याला त्याच्या नावानेच हाक मारायची. त्या माणसाच्या मनात तुमच्याबद्दल आदर तयार होईल. नावाच्या पुढे काका, दादा, ताई असे शब्द जरूर लावा. साहेब हा शब्दही खूप प्रभावी आहे. शरद पवारांना आजही गावागावातील कार्यकर्त्यांची नावे पाठ आहेत. राजकारणामध्ये वर्षानुवर्षे टिकून राहण्याचं तेही एक रहस्य आहे. नावं लक्षात ठेवण्यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्याच्यासाठी मी एक एपिसोड तयार केला होता. वरती I button दिलेलं आहे, त्यामध्ये तो एपिसोड तुम्हाला बघायला मिळेल. अतिशय साध्या आणि सरळ ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्ही सहजतेने कितीही कठीण नाव असलं ना तरी ते हमखासपणे लक्षात ठेवू शकाल. आजच्या चर्चेची तिसरी टीप म्हणजे कार्यकर्ता सांभाळा. निवडणुकीमध्ये ना काम करण्यासाठी कार्यकर्ता लागतोच आणि तो पैशाने विकत घेता येत नाही हे समजून घ्या. पैसे खर्च करून आहे ना माणसं जमतील, पण तुमची पाठ फिरल्यावरती ती मागच्या मागे निघून जातील. हाडाचा कार्यकर्ता तुम्हाला मिळेल, पण त्याला जपणं हे तुमच्या हातामध्ये आहे. त्यासाठी त्याच्या भावना समजून घ्या, त्याची तुमच्याकडून काय अपेक्षा आहे ते जाणा. उगाच भलती सलती आश्वासनं देऊ नका, पण जो शब्द त्याला द्याल तो पूर्ण करा. काही कार्यकर्ते हे पुढे पुढे करणारे असतात, पण काही जण पुस्तकी कामामध्ये हुशार असतात. निवडणुकीचे अर्ज भरणं ते निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेत आयोगाच्या यंत्रणेच्या संबंधीमध्ये बरीच कामं असतात जी मन लावून करायची असतात. अशा काही व्यक्तींना हेरून ठेवा, त्यांच्याकडे ती जबाबदारी द्या. गाडी चालवणारे, दुचाकी चारचाकी असणारे, नसणारे, महिला कार्यकर्ता, अशा सगळ्याच प्रकारचे माणसं तुमच्याकडे हवीत. चौथी टीप म्हणजे पत्रकार आणि सामाजिक माध्यमांवरती क्रियाशील राहा. माझे गुरु कैलासवासी सुधाकर चव्हाण यांनी मला सांगितलं होतं की पत्रकारांची दोस्ती म्हणजे वाघाबरोबर पिकनिकला जाणं, भूक लागली की तो तुम्हालाच खाणार. त्यामुळे पत्रकार मंडळींच्या बरोबर चांगले संबंध ठेवा. त्याचप्रमाणे तुमचं ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंट सुद्धा ऍक्टिव्ह राहील याची काळजी घ्या. युट्यूब चॅनल बनवणं सोपं आहे, पण तुमच्या आठवड्याला 2 लॉंग व्हिडिओ असायलाच हवेत. तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसवरती डीपी यामधूनही लोक तुम्हाला बघत असतात. तुमची ऍक्टिव्हिटी म्हणजे क्रियाशील प्रतिमा बनवा. वाढदिवस आहे म्हणून रात्री 12 वाजता फटाके फोडू नका, लोकांना त्याच्यामुळे त्रास होईल आणि तुम्ही जर निवडून आलात तर त्यांना अशाच प्रकारे त्रास देत बसाल असं त्यांचा समज होईल. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या गोष्टी शक्यतो टाळा. खास करून शहरी भागामध्ये तुम्ही असाल तर ह्या गोष्टी अजिबात करू नका. पाचवी आणि शेवटची महत्वाची टीप म्हणजे संभाषण आणि भाषण कला शिका. तुम्ही ज्या ठिकाणी भेट देणार आहात तेथे शांत बसू नका. प्रसन्न आणि हसऱ्या चेहऱ्याने प्रवेश करा, त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांना बोलतं करा, एखादा विनोद करा. वातावरण हलकं फुलकं तयार करणं हे तुमचं काम आहे. तुमचं तिथे येणं हा त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी आनंदाचाच भाग असायला हवा. वाढदिवस, पूजा किंवा कोणतंही निमित्त का असेना, संधी मिळाली तर जरूर भाषण करा. जो माणूस चार चौघामध्ये बोलतो ना, लोक त्यांच्यामध्ये आपला नेता शोधत असतात. तुम्ही जर महिला असाल तर तुमचे लोकांवर चांगली छाप पडेल.
पण अत्यंत मोजकं आणि लोकांना हवं हवं असं वाटणारं भाषण करणं ही एक कला आहे, ती जरूर शिकता येते. विविध प्रसंगी तसेच भाषण कलेच्या संदर्भामधील महत्वाच्या माहितीचे भाग याच चॅनेलवरती उपलब्ध आहेत, त्याचाही फायदा घ्या. व्यस्त व्यापाच्यामुळे मला भाषण कलेची शिबिरं घेणं शक्य होत नाही, पण युवराज गायकवाड सर लोणावळ्यामध्ये 3 दिवसाचं शिबिर घेतात. माझ्याशी संपर्क साधला तर आपण फी मध्ये सुद्धा काही डिस्काउंट मिळेल हे बघेल आणि या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. जाता जाता महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, भरपूर पैसे खर्च केले की नगरसेवक बनता येतं हा गैरसमज आहे. माझ्या परिचयामध्ये एक सधन व्यक्ती आहेत जे महानगरपालिका निवडणूक लागली की ऍक्टिव्ह होतात, निवडणूक लढतात, भरपूर पैसे वाटतात आणि पडतात. त्यामुळे निवडणुकीत जरी पैसे खर्च करावे लागत असले तरी केवळ पैसे खर्च करून निवडणूक जिंकता येत नाही. जनता जनार्दनाच्या मनावर राज्य करा, तो स्वतःहून तुम्हाला साथ देईल हे कायम लक्षात असू द्या. आजच्या भागातील मी सांगितलेल्या गोष्टींवरती आजपासूनच कामाला लागा. या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात, त्याच्यामध्ये सातत्य ठेवा. हा भाग तुमच्या समविचारी आणि राजकारणामध्ये येऊ इच्छिणाऱ्या मित्रमैत्रिणींना किंवा ओळखीच्या मंडळींना पाठवा. आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्याला अजून कोणत्या विषयासंदर्भामध्ये माहिती हवी असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. पुढच्या भागामध्ये भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.